Raigad जिल्ह्यासह देशातील क्रीडा, मनोरंजन, सामाजिक आणि देशातील ठळक घडामोडींसाठी पाहत रहा रायगडचे लोकप्रिय news channel Raigad Vaibhav news.
Poladpur तालुक्यात सतत पावसामुळे जनजीवन विस्कळीत. पोलादपूर तालुक्यात संततधार पाऊस पडत असून पावसामुळे तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झालेले आहे. तसेच रानबाजिरी धरण पूर्णपणे भरलेले असून या धरणाचे सर्व दरवाजे उघडलेले आहेत. त्यामुळे धरणातील पाण्याच्या खाली येणारा प्रवाह वाढलेला आहे. त्यामुळे सावित्री नदीच्या पात्रात वाढ झालेली दिसून येत आहे. तसेच तालुक्यातील चोळई नदीसुद्धा धोक्याच्या पातळीपर्यंत येऊन पोहोचलेली आहे. त्यामुळे पाण्याच्या प्रवाहामुळे पोलादपूर शहरातील खालच्या भागात काही प्रमाणात पाणी शिरण्याचा धोका आहे. महाबळेश्वर या ठिकाणी जोरदार पाऊस पडत असल्याने हे सर्व पाणी महाड शहरात शिरण्याची शक्यता आहे. Bureau report, Raigad Vaibhav news, Poladpur, Raigad.